मंगळवार आणि बुधवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास प्रयागराजच्या संगम किनाऱ्यावर मोठी चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेत 14हून अधिक भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. 50हून अधिक जण गंभीर झाले आहेत. स्वरूपानी हॉस्पिटलमधील प्राथमिक माहितीनुसार 14 मृतदेह पोस्टमार्टमसाठी आणण्यात आले आहे. मात्र मृत आणि जखमींच्या संख्येबाबत प्रशासनाने अधिकृत माहिती अद्याप दिलेली नाही.
अफवेमुळे संगम नाक्यावर अचानक मोठी चेंगराचेंगरी झाली. काही महिला जमिनीवर पडल्या आणि गर्दीतील लोक त्यांच्या अंगावरून धावून गेले. त्यामुळं मोठा अपघात घडला. घटनेनंतर जवळपास 70हून अधिक रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी पोहोचल्या आणि जखमींना रुग्णालयात दाखल देखील करण्यात आलं. चेंगराचेंगरीनंतर प्रशासनाच्या विनंतीवरून सर्व 13 आखाड्यांनी मौनी अमावस्येचं अमृत स्नान रद्द केलं आहे. आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्र पुरी यांनी सांगितलं की संगमवर झालेल्या प्रचंड गर्दीमुळे हा निर्णय घ्यावा लागला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गृहमंत्री अमित शहा यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवरून संपर्क साधून घटनेची सविस्तर माहिती घेतली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाला तातडीने आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या. अपघातानंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी NSCG कमांडोंनी संगम तीरावर तातडीने तैनात करण्यात आलं. गर्दी आणखी वाढू नये म्हणून संगम नाक्यावर सर्वसामान्य नागरिकांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली. तसेच प्रयागराज शहरात भाविकांच्या येण्यासही निर्बंध लावण्यात आले. शहराच्या आसपासच्या जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.